नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
Dhule जिल्हा पोलीस दलाच्या पोलीस भरतीच्या पार्श्वभूमीवर तयारीला वेग आला असून एकशे तेहतीस जागांसाठी ही पोलीस भरतीची प्रक्रिया पार पडणार आहे. यासाठी होणाऱ्या मैदानी चाचणीची तयारी पोलीस प्रशासनाकडून पूर्ण करण्यात आली असून पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर मैदानी चाचणी पार पडणार आहे. एकशे तेहतीस जागांसाठी तब्बल नऊ हजार अर्ज प्राप्त झाले असून बुधवारपासून या मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. मैदानी चाचणीच्या तयारीचा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी आढावा घेतला असून पारदर्शकपणे ही मैदानी चाचणी पार पडण्यासाठी सर्वतोपरी काळजी घेण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षकांनी दिली आहे.
अ, दिनांक अकरापासून Dhule जिल्हा पोलीस भरती एकशे तेहतीस जागांसाठी आपण सुरू करत आहोत. तेवीस तारखेपर्यंत ही मैदानी चाचणी आपण पूर्ण करणार आहोत. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना सगळ्यांना तसं अवगत करण्यात आलेलं आहे. पहाटे पाच वाजता आपली भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. त्याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिले त्यांचं बायोमेट्रिक्स घेणार आहोत. बायोमेट्रिक झाल्यानंतर हाईट, चेस्ट, त्याच्यानंतर चेस्ट वाटप, त्याच्यानंतर चेस्ट वाटप त्यांचा एक फोटो त्यांचा परत एकदा आपण घेणार आहोत आणि मग हंड्रेड मीटर, सोळाशे मीटर्स आणि गोळाफेक हे तीन इव्हेंट शंभर पन्नास मार्कांसाठी होणार आहेत. त्याच्यामध्ये फिफ्टी पर्सेंट हे पासिंग मार्क्स विद्यार्थ्यांना अ, सूचनेप्रमाणे अ, आपण पासिंग ग्रेड ठेवण्यात आलेले आहे आणि त्या अनुषंगाने भरती प्रक्रिया आता पूर्ण तयारी अ, झालेली आहे. आज आम्ही ड्राय रिहर्सल घेत आहोत आणि त्या अनुषंगाने परवापासून सकाळपासून आपण भरती प्रक्रिया सुरू करत आहोत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.